Sarth Shri Dnyaneshwari अध्याय पाचवा ओवी एक. मग पार्थू श्रीकृष्णा ते म्हणे, हा हो हे कैसे तुमचे बोलणे, एक होय तरी अंतःकरणे विचारू ये. मागा सकळ कर्माचा संन्यासू, तुम्हीची निरूपिला होता बहुवसू, तरी कर्मयोगी केवी अतिरसू पोखित सापुडती. ऐसे द्व्यर्थ हे बोलता, आम्हा नेन तयांच्या चित्ता, आपुलिये चाडे श्री अनंता उमजू नोहे. ऐके एक सारा ते बोधिजे, तरी एकनिष्ठीची बोलिजे, हे आणिकी काय सांगिजे तुम्हा प्रती. तरी याची लागी तुमते, म्या राऊळासी विनविले होते, जे हा परमार्थू ध्वनिते न बोलावा. परी मागील असो देवा, आता प्रस्तुती उकलू देखावा, सांगे दोही माझी बरवा मार्गू कवनू. जो परिणामींचा निर्वाळा, अचुंबितू ए फळा, आणि अनुष्ठिता प्रांजळा सावियाची. जैसे निद्रेचे सोख न मोडे, आणि मार्गू तरी बहुसाल सांडे, तैसे सोहो कासा न सांकडे सांगडे सोहपे होय. येणे अर्जुनाचे निबोले, देवो मनी रिझले, मग होईल एके म्हणितले संतोषोनिया. देखा कामधेनू ऐसी माये, सदैवा जया होये, तो चंद्रू ही परी लाहे खेळावया. पाहे पा श्री शंभूची प्रसन्नता, तया उपमन्यूची या आर्ता, काय क्षीराब्धी दूध माता दीजेचीना. तैसा औदर्याचा कुरुठा, श्रीकृष्ण आपू जाहलिया सुभटा, का सर्व सुखांचा वसटा तोची न हवा. येथ चमत्कारू कायसा, गोसावी श्री लक्ष्मीकांता ऐसा, आता आपुलिया सवेसा मागावा की. म्हणून अर्जुने म्हणितले, ते हसोनी एरे दिधले, तेची सांगेन बोलिलेस काय कृष्णे. तो म्हणे गा कांती सुता तो तो म्हणे गा कुंती सुता, हे संन्यास योगू विचारिता, मोक्ष करू तत्वता दोन्हीही होती. तरी जाना नेना सकळा, हा कर्मयोगू कीर प्रांजळा, जैसी नाव स्त्रिया बाळा तो यतरणी. तैसे सारासार पाहिजे, तरी सोहपा हाची देखिजे, येणे संन्यास फळ लाहिजे अनायासे. आता याची लागी सांगेन, तुझ संन्यासियाचे चिन्ह, मग सहजे हे अभिन्न जाणसी तू. तरी गेली याची सेन करी, न पवता चाडन धरी, जो सुनिश्चळू अंतरी मेरू जैसा. आणि मी माझे ऐसी आठवण, विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. जो म्हणे ऐसा जाहला, संगी तोची सांडिला, म्हणून सुखे सुख पावला अखंडित.
आता गृहादिक आघवे, ते काही न लगे त्यजावे, जे घेते जाहले स्वभावे निसंगू म्हणोनी. देखे अग्नी विझोनी जाये, मग जे राखोंडी केवळू होये, तै ते कापुसे गिवसु ये जियापरी. तैसा असते निउपाधी, ना कळीजे तो कर्मबंधी, जयाची ये बुद्धी संकल्पू नाही. म्हणोनी कल्पना जे सांडे, तेची गा संन्यासू घडे, इये कारणे दोन्ही सांगडे संन्यास योगू. एरवी तरी पार्था जे मूर्ख होती सर्वथा, ते सांख्य योगू संस्था जाणती केवी. सहजे ते अज्ञान म्हणोनी म्हणती ते भिन्न, एरवी दीपाप्रती काई अनान प्रकाशू आहाती. पै सम्यक येणे अनुभवे, जिही देखिले तत्व आघवे, ते दोही तेही ऐक्य भावे मानिती गा. आणि सांख्यी जे पाविजे, तेची योगी गमिजे, म्हणून ऐक्य दोही ते सहजे इयापरी. देखे आकाश आणि अवकाशा, भेदू नाही जैसा, तैसे ऐक्य योग संन्यासा ओळखे जो. तयासीची जगी पाहले, आपण पे तेनेची देखिले, जया सांख्य योग जाणवले भेदेविन. जो युक्ती पंथे पार्था चढे मोक्ष पर्वता, तो महासुखाचा निमथा वहिला पावे. एरा योगस्थिती जया सांडे, तो वायाची गा हव्यासी पडे, परिप्राप्ती कही न घडे संन्यासाची. जेणे भ्रांतीपासून हिरतले, गुरुवाक्य मन धुतले, मग आत्मस्वरूपी घातले हरोनिया. जैसे समुद्री लवण न पडे, तव वेगळे अल्प आवडे, मग होय सिंधूची एवढे मिळे तया तेव्हा. तैसे संकल्पोनी काढिले, जयाचे मनची चैतन्य जाहले, तेने एकदेसीये परिव्यापिले लोकत्रय. आता करता कर्म करावे, हे खुंटले तया स्वभावे, आणि करी जरी आघवे तरी अकर्ता तो. जे पार्था तया देही, मी ऐसा आठवू नाही, तरी कर्तृत्व कैचे काई उरे सांगे. एरवी अनेकांचे या परी, तोही एक शरीरी, अशेषाही व्यापारी वर्ततो दिसे. तोही नेत्री पाहे, श्रवणी ऐकतो आहे, परी तेथीचा सर्वथा नोहे नवल देखे. स्पर्शाशी तरी जाणे, परिमळू सेवी घ्राणे, अवसरोचित बोलणे तयाही आथी. आहारा ते स्वीकारी, त्यजावे ते परिहरी, निद्रेची या अवसरी निदिजे सुखे. आपुले इच्छा वसे, तोही गा चालतू दिसे, पै सकळ कर्म ऐसे रहाटे कीर. हे सांगो काई एकेक, देखे श्वासोच्छ्वासादिक, आणि निमिषोन्निमिष आदि करुणी.
पार्था तयाचे ठाई हे आगवेची अथी पाही, परी तो करता नव्हे काही प्रतिबिंबळे. जे भ्रांती सेजे सुतला ते स्वप्नसुखे भूतला, मग तो ज्ञानोदयी चेला म्हणोनिया. आता अधिष्ठान संगती अशेषा ही इंद्रियवृत्ती, आपुलालिया अर्थी वर्तत आती. दीपाची निप्रकाशे गृहीचे व्यापार जैसे, देही जात कर्म जात तैसे योगयुक्ता. तो कर्मे करी सकळे परी कर्मबंधा नाकळे, जैसे न सिंपे जळी जळे पद्मपत्र. देखे बुद्धीची भाषणे निजे मनाचा अंकुर नुदैजे, ऐसा व्यापारू तो बोलिजे शारीरुगा. हेच मराठे परी येसी तरी बाळकाची चेष्टा जैसी, योगी ये कर्मे करीती तैसी केवळा तनु. मग पाच भौतिक संचले जेव्हा शरीर असे निदैले, तेथ मनची रहाटे एकले स्वप्न जेवी. नवल एके धनुर्धरा कैसा वासनेचा संसारा, देहा होऊन दी उजगरा परी सुख दुःख भोगी. इंद्रियाच्या गावी नेनिजे ऐसा व्यापारू जो निपजे, तो केवळू गा म्हणिजे मानसाचा. योगिये तोही करीती परी कर्मे ते न बंधिजती, जे सांडिली आहे संगती अहंभावाची. आता जहालिया भ्रमरहत जैसे पिशाचाचे चित्त, मग इंद्रियाचे चेष्टित विकळू दिसे. स्वरूप तरी देखे आळविले ऐके, शब्दू बोले मुखे परिज्ञान नाही. हे असो काजे विन जे जे काही करन, ते केवळ कर्म जाण इंद्रियाचे. मग सर्वत्र जे जाणते ते बुद्धीचे कर्म निरुते, ओळख अर्जुना ते म्हणे हरी. जे बुद्धी धुरे करुनी कर्म करीती चित्त देऊनी, परी ते नैष्कर्म्यापासुनी मुक्त दिसती. जे बुद्धीची ये ठाऊनी देही, तया अहंकाराची सेची नाही, म्हणून कर्म करीती पाही चोखाळले. अगा करीते नवीन कर्म तेची ते नैष्कर्म, हे जाणती सुवर्म गुरुगम्य जे. आता शांत रसाचे भरिते सांडित आहे पात्राते, जे बोलणे बोला परवते बोलवले. एथ इंद्रियाचा पांगू जया फिटला आहे चांगू, तयासीची अथी लागू परिसावया. हा असो अतिप्रसंगू नासंडी पा कथा लागू, होईल श्लोक संगती भंगू म्हणोनिया. जे मना आकळिता कुवाडे घागुसिता बुद्धी नातुडे, ते देवाचे निसुरवाडे सांगविले तुझ.
जे शब्दातीत स्वभावे, ते बोलीचेच जरी फावे, तरी आणिक काय करावे कथा सांगे. हा आर्ती विशेषु श्रोतयांचा, जाणोनी दास निवृत्तीचा, म्हणे संवादु दोघांचा परिसोनी परिसा. मग श्रीकृष्ण म्हणे पार्था ते, आता प्राप्ताचे चिन्ह पुरते, सांगेन तुज निरुते चित्त देई. तरी आत्मयोगे अथिला, जो कर्मफळासी विटला, तो घर रिघोनी वरिला शांती जगी. एरू कर्मबंधे किरीटी, अभिलाषांची या गाठी, कळासला खुंटी फळभोगाच्या. जैसा फळाची ये हावे, तैसे कर्म करी आघवे, मग न किजेची येणे भावे उपेक्षी जो. तो जयाकडे वासू पाहे, ते उती सुखाची सृष्टी होये, तो म्हणे तेथ राहे महाबोधू. नवद्वारे देही, तो असतूची परी नाही, करी तूची न करी काही फलत्यागी. जैसा का सर्वेश्वरू, पाहिजे तव निर्व्यापारू, परी तो चिरची विस्तारू त्रिभुवनाचा. आणि करता ऐसे म्हणिपे, तरी कवने कर्मी न शिंपे, जे हातू पाऊ न लिंपे उदास वृत्तीचा. योग निद्रा तरी न मोडे, अकर्तेपणा सळून पडे, परी महाभूतांचे दळवाडे उभारी भले. जगाच्या जीवी आहे, परी कवनाचा कही नोहे, जगची हे होय जाये तो शुद्धी निही नेने. पाप पुण्ये अशेषे, पासीची असतू न देखे, आणि साक्षीही होऊन ठके एरी गोठी कायसी. पै मूर्तीचे निमेळे, तो मूर्तची होऊनी खेळे, परी मूर्तपण न मेळे दादुलयांचे. तो सृजी पाळी संहारी, ऐसे बोलती जे चराचरी, ते अज्ञान गा अवधारी पंडू कुमारा. ते अज्ञान जे समूळ तुटे, ते भ्रांतीचे मसेरे फिटे, मग मग कर्तृत्व प्रगटे मज ईश्वराचे. येथ ईश्वरू एकू अकर्ता, ऐसे मानले जरी चित्ता, तरी तोची मी हे स्वभावता आदीची आहे. ऐसे निविवेके उदो चित्ती, तयासी भेदू कैचा त्रिजगती, देखे आपुलिया प्रीतीती जगची मुक्त. जैसी पूर्व दिशेच्या राऊळी, उदया येताची सूर्य दिवाळी, की एरी ही दिशा तियेची काळी काळीमा नाही. बुद्धी निश्चय आत्मज्ञान, ब्रह्मरूप भावी अपना आपण, ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्परायण अहर्निशी. ऐसे व्यापक ज्ञान भले, जयांची या हृदया गिवसीत आले, तयांची समता दृष्टी बोले विशेषु काई.
एक आपणपाची जैसे, ते देखती विश्व तैसे, हे बोलणे कायसे नवलु एथ. परी दैव जैसे कवितके, कहीची दैन्ये न देखे, का विवेकू हा नोळखे भ्रांती ते जेवी. ना तरी अंधकाराची वाणी, जैसा सूर्यो न देखे स्वप्नी, अमृत नायके कानी मृत्यू कथा. हे असो संतापू कैसा, चंद्रू न स्मरे जैसा, भूती भेदोनी नती तैसा ज्ञानी येते. मग हा मशकू हा गजू, की हे श्वपचू हा द्विजू, पैल इतरू हा आत्मजू हे उरले के. ना तरी हे धेनू हा श्वान, एक गुरु एक हीन, हे असो कैचे स्वप्न जागतया. एथ भेदू तरी की देखावा, जरी अहंभाव उरला होवावा, तो आधीची नाही आघवा आता विषमू काई. म्हणून सर्वत्रा सदा सम, ते आपणची अद्वय ब्रह्म, हे संपूर्ण जाणे वर्म समदृष्टीचे. जीही विषय संगू न सांडिता, इंद्रिया ते न दंडिता, परिभोगिला न संगता कामने विन. जीही लोकांचे नि आधारे, लौकिकाचे व्यापारे, परी सांडिले निदसुरे लौकिकू हये. जैसा जना माझी खेतू जैसा जना माझी खेचरू, आसुतची जना नोहे गोचरू, तैसा शरीरे परी संसारू नोळखे तया ते. हे असो पवनाचे निमेळे, जैसे जळीची जळ लोळे, ते अनिके म्हणती वेगळे कल्लोळ हे. तैसे नामरूप तयाचे, एरवी ब्रह्मची तो साचे, मन साम्या आले जयाचे सर्वत्र गा. ऐसे निसमदृष्टी जो होये, तया पुरुषा लक्षण ही आहे. अर्जुना संक्षेपे सांगेन पाहे अच्युत म्हणे. तरी मृगजळाचे निपुरे, जैसे न लोटीजे का गिरीवरे, तैसा शुभाशुभी न विकरे पातलिया जो. तोची तो निरुता समदृष्टी तत्वता, हरी म्हणे पंडू सुता तोची ब्रह्म. जया अपनपे सांडूनी कही, इंद्रिय ग्रामावरी येणेची नाही, तो विषय न सेवी हे काई विचित्र येथे. सहजे स्वसुखाचे नि अपारे, सूर वाढले नि अंतरे, रचिला म्हणून बाहिरे पाऊल न घाली. सांगे कुमुदादळेचे नि दाटे, जो जेविला चंद्रकिरणे चोखटे, तो चकोरू काई काळुवटे चुंबितो असे. तैसे आत्मसुख उपाईले, जयासी आपणपेची फावले, तयाविषयी सहजे सांडवले मनो काई.
एरवी तरी कौतुके विचारुनी पाहे पानिके, या विषयांचे निसुखे झकविती कवन. जिही आपणपे नाही देखिले, तेची इही इंद्रियार्थी रंजले. जैसे रंकू का अळू कैले तुषांते सेवी. ना तरी मृगे तृषा पीडिते, संभ्रमे विसरोनी जळाते. मग तोय बुद्धी बरिडिते ठाकुनी येती. तैसे आपणपे नाही दिठे, जया स्वसुखाचे सदा खराटे. तयासीची विषय हे गोमटे आवडती. एरवी विषयी सुख आहे, हे बोलणेची सारिखे नोहे. तरी विद्युत्स्फुरणे काह न पाहे जगामाजी. एरवी विषय सुख आहे, हे बोलणेची सारिखे नोहे. तरी विद्युत्स्फुरणे का न पाहे जगामाजी. सांगे वातवर्ष अतुपे धरे, ऐसे अभ्रच्छायाची जरी सरे. तरी त्रै त्रिमाळिके धवळारे करावी का. म्हणोनी विषय सुख जे बोलिजे, ते नेनता गा वाया जल्फिजे. जैसे महूर का म्हणिजे विषय कंदाते. ना तरी भौमा नाम मंगळू, रोहिणे ते म्हणती जळू. तैसा सुख प्रवादू बरळू विषयिकू आहा. हे असो आघवी बोली, सांगपा सर्पफणीची सावली. ते शीतल होई केतुली मूषकासी. जैसा आमिष कवळू पांडवा, मिनू न सेवी तवची बरवा. तैसा विषय संगू आघवा निभ्रांत जाणे. हे विरक्तांची दिठी, जे न्याहाळी जे किरीटी. ते पांडुरोगाची पुष्टी सारिखे दिसे. म्हणून विषय भोगी जे सुख, ते सांध्यंतीचे जाणसु दुःख. परी काय की जे मूर्ख न सेविता नसरे. ते अंतर नेनती बापुडे, म्हणून अगत्ये सेवने घडे. सांगे पियू पंकीचे किडे काय चिळसी घेती. तया दुःखिया दुःखची जिव्हार, ते विषय कंद कर्दमीचे दरदुर. ते भोगजळीचे जळचर सांडिती केवी. आणि दुःख योनी जिया आहाती, तिया निरर्थका तरी नव्हती. जरी विषयावरी विरक्ती धरिती जीव. ना तरी गर्भवासादी संकट, का जन्ममरणेचे कष्ट. हे विसावे विन वाट वाहावी कवने. जरी विषयी विषयो सांडी जेल, तरी महादोषी के वसी जेल. आणि संसारू हा शब्दू नव्हेल लटिका जगी. म्हणून अविद्या जात नाथिले, ते तिहीचे साच दाविले. जिही सुख बुद्धी घेतले विषय दुःख.
या कारणे गा सुभटा, हा विचारिता विषय ओखटा, तू झनेकही या वाटा विसरोनी जासी. पै याते विरक्त पुरुष, त्यजिती का विष जैसे विष, निराशा तया दुःख दाविले नावडे. ज्ञानियांच्या हन ठाई, याची मातु ही कीर नाही, देही देह भावोजीही स्ववश केले. जया ते बाह्याची भाष, नेनजेची निःशेष, अंतरी सुख एक आथी. परी ते वेगळेपण भोगिजे, जैसे पक्षिये फळ चुंबिजे, तैसे नव्हे विस तैसे नव्हे तेथ विसरिजे भोगितेपणही. भोगी अवस्था एकी उठी, ते अहंकाराचा अंचळू लोटी, मग सुखेसी घे अंटी गाढेपणे. तिये आलिंगन मेळी, होय आपे आप कवळी, जेथ जळ जैसे जळी वेगळी न दिसे. का आकाशी वायू हरपे, तेथ दोन्ही हे भाष लोपे, तैसे सुखची उरे स्वरूपे सुरती तिये. ऐसी द्वैताची भाष जाये, मग म्हणो जरी एक होय, तरी तेथ साक्षी कवनु आहे जाणते जे. म्हणोनी असो हे आघवे, येथ न बोलणे काय बोलावे, ते खुनाची पावले स्वभावे आत्माराम. जे ऐसेनि सुख मातले, आपण पाची आपण गुंतले, ते मी जाणे निखिळ ओतले सामरस्याचे. ते आनंदाचे अनुकार, सुखाचे अंकुर, की महाबोधे विहार केले जैसे. ते विवेकाचे गाव, की परब्रह्मीचे स्वभाव, ना तरी अलंकारले स्व अवयव ब्रह्मविद्येचे. ते सत्वाचे सात्विक, की चैतन्याचे अंगिक, हे बहु असो एक एक वाणीसी काई. तू संत स्तवनी रतसी, तरी कथेची सेन करीसी, की निराळी बोल देखसी सनागर. परी तो रसातिशयो परी तो रसातिशयो मोकुळी, मग ग्रंथार्थ दीपू उजळी, करी साधू हृदया राऊळी मंगळ उखा. ऐसा श्री गुरुचा उवाईला, निवृत्ती दासासी पातला, मग तो म्हणे श्रीकृष्ण बोलिला तेची ऐका. अर्जुना अनंत सुखाच्या ठो डोही, एक सरा तळूची घेतला जीही, मग स्थिरावून तेही तेची जाहले. अथवा आत्मप्रकाशे चोखे, जो आपण पेची विश्व देखे, तो देहेची परब्रह्म परब्रह्म सुखे मानोईल.
जे साचोकारे परम, ना ते अक्षर निस्सीम, जिये गावीचे निष्काम अधिकारिये. जे महर्षी वाढले, विरक्ता भागा फिटले, जे निःसंशया पिकले निरंतर. जिही विषयापासोनी हिरतले, चित्त आपुले आपण जिंतिले, ते निश्चित जेथ सुतले चितीचिना. ते परब्रह्म निर्वाण, जे आत्मविंदाचे कारण, तेची ते पुरुष जाण पंडुकुमरा. ते कैसे कैसेनी ते ऐसे कैसेनी जाहले, जे देहीची ब्रह्मत्व आले, हे पुससी तरी भले संक्षेपे सांगो. तरी वैराग्याचेनि आधारे, जिही विषय दौडूनी बाहिरे, शरीरी एकंदरे केले मन. तरी वैराग्याचेनि आधारे, जिही विषय दौडूनी बाहिरे, शरीरी एकंदरे केले मन. सहजे तिही संधी भेटी, जेथ भ्रूपल्लवा पडे गाठी, तेथ पाठी मोरी दिठी पारखोनिया. सांडूनी दक्षिण वाम प्राणापान सम, चित्तेशी वेम गा गामी एक रीती. तेथ जैसी रथ्योदके सकळे, घेऊनी गंगा समुद्री मिळे, मग एकेकू वेगळे निवडू नये. तैसी वासनांतराची विवंचना, मग अपैसी पारुखे अर्जुना, जे वेळी गगनी लयो मना पवने कीजे. जेथ हे संसार चित्र उमटे, तो मनोरूप फा पटू फाटे, जैसे सरोवर आटे मग प्रतिभा नाही. तैसे मन येथ मुद्दल जाये, मग अहंभावादिक के आहे, म्हणून शरीरेची ब्रह्म होये अनुभवितो. आम्ही आगा आम्ही मागा हन सांगितले, जे देहीचे ब्रह्मत्व पावले, ते येणे मार्गे आले म्हणोनिया. आणि यमनियमांचे डोंगर, अभ्यासाचे सागर, क्रमोनी हे पार पातले ते. तीही आपण पे करोनी निर्लेप, प्रपंचाचे घेतले माप, मग साचाचेची रूप होऊन ठेले. ऐसा योगयुक्तीचा उद्देशू, जेथ बोलिला हृषीकेशू, जेथ अर्जुनू सुंदंशू म्हणून चमत्कारला. ते देखील या कृष्णे जाणितले, मग हसोनी पार्था ते म्हणितले, काई पा चित्त उवाईले ई बोली सुख तुझे. तव अर्जुन म्हणे देवो, परिचित्त लक्षणांचा राओ, भला जाणितला जी भावो मानसू माझा. म्या जे काही विवरोनी पुसावे, ते आधीची जाणितले देवे, तरी बोलिले तेची सांगावे विवळ करुणी. एरवी तरी अवधारा, जो दाविला तुम्ही अनुसारा, तो पव्हन्याहुनी पाय उतारा सोहपा जैसा.
तैसा सांख्याहुनी प्रांजळा आम्हा सारिखिया अभोळा येत हाती परी काही काळा तोसा होये वर. म्हणून एक वेळ देवा तोची पडताळा घेयावा विस्तरेल तरी सांगावा सांध्य तूची. तव श्रीकृष्ण म्हणती हो का तुझ हा मार्गु गमला नीका तरी काय जाईले ऐकी जी का सुख बोलो. अर्जुना तू परिससी परसोनी अनुष्ठेसी तरी आम्हासीची वाणी कायसी सांगावयाची. आधीची चित्त मायेचे वरी मिष जाहले पडी तयांचे आता ते अद्भुतपण स्नेहाचे कवन जाणे. ते म्हणो कारुण्य रसाची वृष्टी की नवया स्नेहाची सृष्टी हे असोनी निजे दृष्टी हरीची वाणू. जे अमृताची ओतले की प्रेमची पिऊनी मातली म्हणून अर्जुन मोहे गुंतली निघोनेने. हे बहु जे जे जल्पी जेल ते कथेसी फाकू होईल परी ते स्नेहरूपान येल बोलवरी. म्हणून विसरू काय येणे तो ईश्वरू कवळावा कवने जो आपुले माननेने अपनची. तरी मागील ध्वनी अंतू मज गमला सावी याचा मोहितू जे बलात्कारे असे म्हणतू परिस बापा. अर्जुना जेने जेने भेदे तुझे का चित्त बोधे तैसे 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 विनोदे निरूपिजेल. तो काईसया नामयोगू तयाचा कवन उपेगू अथवा अधिकार प्रसंगू कवना येथ. ऐसे जे जे काही उक्त असे इये ठाई ते अघवेची पाही सांगेन आता. तू चित्त देऊनी अवधारी ऐसे म्हणून श्रीहरी बोली जेल ते पुढारी कथा आहे. श्रीकृष्ण अर्जुनासी संगू न सांडोनी सांगेल योगू तो व्यक्त करू प्रसंगू म्हणे निवृत्ती दासू.